नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडियाच्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता एक नजर टाकूया Top 10 News वर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shiv Sena शिंदे गटाचे खासदार आणि नेते श्रीकांत शिंदे यांनी घेतलेल्या बैठकीत युतीबाबत पक्षातून नाराजीचा सूर पाहायला मिळाला. आमदार आणि जिल्हा प्रमुखांनी तर युती धर्म मित्र पक्षाकडून पाळला जात नसून निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवारांना प्रवेश देऊन आम्हाला संपवण्याचं काम सुरू असल्याची कैफियत Shiv Sena नेत्यांसमोर मांडली. आम्ही लोकांच्यातून निवडून आलो. संजय राऊत यांच्यासारखी राज्यसभेवर बॅकडोर एंट्री केलेली नाही. संजय राऊत यांनी खासदारकीचा राजीनामा देऊन भांडुपच्या महानगरपालिकेच्या वार्डातून निवडून येऊन दाखवा, मग आमच्या ठिकऱ्या होणार का याचा विचार करा, असं मंत्री शंभूराज देसाई म्हणाले. जेवढा बदनाम करायचा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जास्त मंत्री नसताना न बोलता परमेश्वरानं लोकप्रिय केलं, असं म्हणत राष्ट्रवादीचे नेते Dhananjay Munde यांनी जनतेचे आभार मानले. भाजपाच्या Sangeeta Gaikwad ठाकरेंच्या शिवसेनेत जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. Nashik मधून शक्ती प्रदर्शन करत Sangeeta Gaikwad यांच्यासह कार्यकर्ते मातोश्रीकडे होणार रवाना. ICC महिला क्रिकेट विश्वचषकात भारतीय महिला संघाला आणखीन एक पराभव पत्करावा लागलाय. रोमांचक अशा सामन्यात इंग्लंडने भारताचा केवळ 4 धावांनी पराभव केला. या स्पर्धेत टीम इंडियाचा हा सलग तिसरा पराभव आहे. त्यामुळे उपांत्य फेरीत पोहोचण्याचा मार्ग आता कठीण झाला आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत पहिल्यांदाच वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंट हा अभ्यासक्रम राबविला जाणार आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना वैदिक संस्कार आणि मंत्रोच्चाराचे प्रशिक्षण दिले जाणार आहे, ज्यामुळे कुंभमेळ्यात योग्य प्रशिक्षण घेतलेले पुजारी उपलब्ध होतील. Nashik शहरातील रामकुंड आणि त्र्यंबकेश्वरातील स्थानिक पुरोहितांचा आणि त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांचा रोजगार हिरावला जाईल या भीतीने याला विरोध होऊ लागला आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या सप्तशृंगी देवी मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी आनंदाची बातमी आहे. 22 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबर 2025 या कालावधीत देवीच्या दर्शनासाठी मंदिराचे वेळापत्रक बदलण्यात आले. या काळात मंदिर पहाटे 5 वाजता ते रात्री 12 वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले राहणार आहे. Amravati मध्ये खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी भव्य दीपोत्सव साजरा केला. Amravati मध्ये अयोध्येतून आणलेली ज्योत लावून राणा दाम्पत्याने महाआरती केली आहे. हनुमानगडी असं नाव दिलेल्या या परिसरात महाराष्ट्रातील सर्वात उंच असल्याचा दावा केलेल्या 111 फुटी हनुमान मूर्तीसमोर हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. ठाण्यातील Diwali Pahat कार्यक्रम युवा सेना, Shiv Sena, मनसे, भाजप आणि मीनाक्षी शिंदे यांच्या सहभागाने मोठ्या उत्साहात साजरा होतोय. तलावपाळी परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे आणि वाहतूक मार्ग डायव्हर्ट करण्यात आले. ठाण्यातील Diwali Pahat ही गेल्या 15 वर्षापासूनची परंपरा असून यंदा सामाजिक बांधिलकी जपत साजरी केली जात आहे.
डोंबिवलीत दरवर्षीप्रमाणे यंदाही फडके रोड दिवाळी पहाटच्या उत्साहाने उजळून निघाली आहे. हजारो तरुण तरुणींनी एकत्र येऊन सणाचा जल्लोष साजरा केलाय. ही परंपरा आता केवळ डोंबिवलीपुरती मर्यादित राहिली नसून ठाणे, कल्याण, उल्हासनगर, बदलापूर येथूनही लोक या सांस्कृतिक सोहळ्यात सहभागी होण्यासाठी येतात. गणेश मंदिरात बाप्पांचे दर्शन घेऊन एकमेकांना शुभेच्छा देणे आणि फडके रोडवर साजरा होणारा उत्सव हे समीकरण डोंबिवलीच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग बनला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.